आज पहाटे श्रीरामपूर शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये यातील जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर दोन श्रीरामपूर, हा काही अ, अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचासमक्ष ही गाडी ताब्यात घेतलेली आहे. ही गाडी ताब्यात घेऊन तिची बारकाईनं गाडीची आपण चौकशी केली, त्या ड्रायव्हरची चौकशी केली, त्या गाडीची झडती वगैरे घेतली असता त्यामध्ये एकूण तीन अग्निशस्त्र अर्थात तीन देशी कट्टे, त्याशिवाय तीन जिवंत, तीन मॅगझिन आणि दहा काडतुसं मिळून आलेली आहे. ही गाडी, देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसं हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहेत, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शबीर खान, हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये यांनी ही जे दोघं अग्निशस्त्र आहेत, तीन अग्निशस्त्र आहेत, हे त्यापैकी एक.